लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 जानेवारीच्या भागामध्ये आता संगीताची काळजी घेत अद्वैत सांगत असतो, नैनाच्या आई तुम्हाला काही नाही होणार, तुम्ही ना लवकरात लवकर बऱ्या व्हाल, असं म्हणत डॉक्टरांना सुद्धा आता बोलवायला काजू गेलेली असते. पण इकडे कलाचे बाबा खूप घाबरलेले असतात आणि सगळेजण बाहेर बसतात. डॉक्टर येतात, त्यावेळेला डॉक्टर म्हणतात नक्की चाललंय तरी काय, म्हणजे आता इथे तुम्ही एकट्याच झोपलेला आहात. ही काजू मला म्हटली की तुम्ही दाराने घरात जा, मी खिडकीवरून उडी मारून येते, आणि ही कला आता कपाटातून बाहेर आली, नक्की तुमच्या घरात चाललंय तरी काय? यावरती संगीता म्हणते, डॉक्टर मला तुमची मदत हवी आहे. काजू म्हणते, आई म्हणजे आत्ता पण तू हे आजारपणाचं खोटं नाटक केलंस का? संगीता म्हणते, नाही गं. डॉक्टर म्हणतात, काय चाललंय तरी काय, मला तुमच्या घरामध्ये काहीतरी विचित्र प्रकार चाललाय असं वाटतंय. काजू म्हणते, आई अगं या सगळ्यासाठी नाटक करायची काय गरज होती? संगीता म्हणते, डॉक्टर तुम्ही बाहेर जाऊन सगळ्यांना सांगा की मी खूप आजारी आहे, म्हणजे माझ्या नैनाचं लग्न वर्षभर नाही असा गुरुजींनी मुहूर्त काढलाय, पण तुम्ही जाऊन तिकडे त्यांना क्लिअर करा की नैनाचं लग्न लवकरात लवकर व्हायला पाहिजे, नाहीतर माझ्या जीवाचं काही बरं वाईट होईल. काजू म्हणते, आई ही सगळी नाटकं करायची काही गरज नाही. डॉक्टर म्हणतात, नाही हं, मी हे काही सांगणारच नाही. तोपर्यंत इकडे आता सगळेजण गुरुजींनी वर्षभरानंतरचा मुहूर्त काढल्यामुळे थोडेसे गडबडलेले असतात. तोपर्यंत नैना रडत असते आणि अद्वैत तिला समजवतो, हे बघा मिस नैना, तुमच्या आईला काही होणार नाही, सगळं काही ठीक होईल, डॉक्टर तपासतायत ना. आबा म्हणतात, बघितलं सरोज, आपला अद्वैत आता मोठा झाला, म्हणजे तो नैनाला वगैरे समजवतोय खरंच. इतक्यात अद्वैतला कॉल येतो. तोपर्यंत सरोज म्हणते, हो ना आबा, खरंच म्हणजे आपला अद्वैत खूप मोठा झालाय, समंजस झालाय. आबा म्हणतात, सरोज अगदी तुझ्यावरती गेलाय बरं तो, तुझे सगळे समंजसपणाचे गुण आलेत. इकडे आता संगीता सांगत असते, डॉक्टर प्लीज माझ्या न मुलीसाठी तुम्ही एवढं करा. पण डॉक्टर म्हणतात, माझे एथिक्स मी सोडणार नाही. हे सगळं रोहिणी आता लपून छपून ऐकत असते आणि विचार करते, कसली भारी बाई आहे ही. संगीता म्हणते, कले अगं तू तरी सांग ना, म्हणजे या घरामध्ये किंवा घराच्या बाहेरसुद्धा फक्त तुझ्या शब्दाला मान आहे, तुझं लोक ऐकतात, प्लीज तू माझ्यासाठी एवढं कर ना कला, कारण ना तू त्या डॉक्टरांना सांगितलंस तर डॉक्टर ऐकतील, नाहीतर मी माझ्या जीवाचं. पुन्हा एकदा आता कलाला संगीताने केलेला तो प्रकार आठवतो आणि कला म्हणते, डॉक्टर म्हणजे मी तुम्हाला असं सांगणार नाही की तुम्ही तिकडे जाऊन काही खोटं बोला, जे खरं आहे तेच तुम्ही सांगा, पण मी जे काही बोलेन ना त्याबद्दल तुम्ही काही बोलू नका. इकडे आता रोहिणी सगळं ऐकते आणि विचार करते, खरंच ही फॅमिली मात्र एक ड्रामा आहे. हे नैना आणि अद्वैतचं लग्न होण्यासाठी मी जितके प्रयत्न करते त्याच्या दुप्पट प्रयत्न यांचे चाललेत, ड्रामा चांगला चाललेला आहे, लवकरात लवकर लग्न होऊ दे. कला डॉक्टरांना हात जोडून विनंती करते, तुम्ही कोणत्याही प्रकारचं खोटं बोलू नका, जे काही मॅनेज करायचं ते मी मॅनेज करेन, असं म्हणत कला बिचारी त्या डॉक्टरांना समजावून सांगत असते. इकडे काजू विचार करते, नक्की कलाताईचं आणि आईचं चाललंय तरी काय, या लग्नासाठी अजून किती खोटं बोलायला लागणार देवालाच माहिती. आता सगळेजण बाहेर यायला निघतात. तोपर्यंत संगीताला बाहेर आणलं जातं आणि आता नैना म्हणते, आई तुला काय झालं, आई तुला काय झालं, तू का बरं असं करत आहेस, असं म्हणत ती आता संगीताकडे पाहायला लागते. संगीता म्हणते, काही नाही, या वर्षाच्या आत माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट होऊ शकतं असं डॉक्टर म्हणाले. यावर ते सगळेच जण हादरतात. संगीता म्हणते, म्हणजे मी हे नाही सांगत आहे, हे ना डॉक्टर सांगतायत, असं म्हणत संगीता ड्रामा करते. तेव्हा आता अद्वैत म्हणतो, नैनाची आई तुम्हाला खरंच काही होणार नाही, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं. हे बघा, देव आपल्या पाठीशी आहे, तुम्ही अजिबात या गोष्टीकडे विचार करू नका, सगळं काही ठीक होईल. तुम्ही नैना आणि माझं लग्न स्वतःच्या डोळ्याने पाहणार आहात, त्यामुळे काहीही काळजी करू नका, असं म्हणत अद्वैत आता संगीताला समजवत असतो. रजनी सांगत असते, आबा अहो आता काय करायचं, म्हणजे भटजींनी मुहूर्त तर 1 वर्षानंतरचं सांगितलंय ना, यांची तब्येत बघता आपल्याला लवकरात लवकर लग्न करायला पाहिजे, हे जरी खरं असलं तरी लवकरात लवकर लग्न आपण नाही ना करू शकत. आबा म्हणतात, खरंच आहे, पण गुरुजी काही आहे का म्हणजे ह्या वर्षाच्या आधीचा मुहूर्त? गुरुजी म्हणतात नाही. यावरती संगीता म्हणते, म्हणजे गुरुजी ते असताना काहीतरी वाढीव मुहूर्त वगैरे, म्हणजे जर आबांची इच्छा असेल तर आपण असा वाढीव मुहूर्त वगैरे काढला तर प्लीज मी तुम्हाला विनंती करते, एखादा वाढीव मुहूर्त काढून लवकरात लवकरचं लग्न उरकलं तर बरं होईल, कारण वर्षभरामध्ये माझ्या तब्येतीचं काही झालं तर मात्र खूप गडबड होईल. असं म्हणत इकडे आता संगीता मुद्दामच काहीतरी नाटक करत आपल्या मुलीचं लग्न लवकरात लवकर व्हावं यासाठी अगदी गुरुजी आणि डॉक्टर आणि घरचे दारचे सगळ्यांना आता खोटं बोलून वेठीला धरत असते. संगीताचा हे मात्र कलाला जरी आवडत नसलं तरीसुद्धा कलाला ते मान्य करायला लागतं, कारण आईसाठी कलाचा जीव तुटत असतो. आबा म्हणतात, बघा गुरुजी खरंच काही वाढीव मुहूर्त वगैरे असेल तर. मग गुरुजी आता पंचांग बघतात आणि म्हणतात, 5 दिवसानंतरचा मुहूर्त आहे, जर तुम्ही 5 दिवसामध्ये तयारी करू शकलात आणि हा मुहूर्त साधू शकलात तर ठीक, नाहीतर 1 वर्षभर तुम्हाला थांबावं लागेल. आता 5 दिवसानंतरचा मुहूर्त म्हटल्यावरती इकडे नैनाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण वर्षभरामध्ये राहुलसोबत सूत मिळवण्यासाठी सोपं पडेल असं तिला वाटत असतं, पण अचानक हा 5 दिवसानंतरचा मुहूर्त तिला खूप धक्का देऊन जातो. यावरती संगीता म्हणते, चालेल ना? आबा म्हणतात, हो आम्हाला पण चालेल. पण कलाचे बाबा म्हणतात, या सगळ्यासाठी तयारी करायला आम्हाला पुरेसा वेळ नाहीये. आबा म्हणतात, हे बघा मान पान हे सगळं काही नसतं, तुम्ही नॉर्मल जी तयारी करू शकता ती करा, आम्हाला फार काही अपेक्षा नाहीये, असं म्हणत आता इकडे आबासुद्धा या 5 दिवसानंतरच्या लग्नाला तयार होतात. अखेर 5 दिवसानंतर त्याचा मुहूर्त निघतोच. संगीताने आपलं म्हणणं खरं केलेलं असतं. नैनाला मात्र मोठा धक्काच बसतो. कला विचार करते, चला देवी आईच्या मनामध्ये खूप काही चांगलं आहे म्हणून देवी आईने लवकरात लवकरचा मुहूर्त काढलाय आणि हे सगळं सुरळीत होत आहे असा विचार करत ती आता खूप खुश असते. मग सगळेजण आपल्या घरी येतात. त्यावेळेला संगीता म्हणते, बघितलं म्हणजे मी म्हणत होते ना सगळं काही आपल्या मनासारखं होईल. म्हणजे बघा ना, एक तर आपण चांदेकरांच्या घरी जाण्यासाठी पूजेचे पास शोधत होतो आणि आज चांदेकरांकडे आपली मुलगी अख्खी चालले, माझा तर विश्वासच बसत नाहीये.
यावरती संगीताला आता बाबा सांगतात, हे बघ मला असं वाटते तू खूप घाई केलीस, या सगळ्यामध्ये इतकी घाई करायची काय गरज होती, म्हणजे 5 दिवसामध्ये कसं काय सगळं होणार आहे. संगीता म्हणते, अहो म्हणजे आपण हे सगळं करतोय ना ते 5 दिवसातच उरकलं पाहिजे. त्याच्यावरती कलाचे बाबा म्हणतात, एक लक्षात घे, तू न हे खोटं बोलल्यास, मोठेपणा केलास, पण लग्नाचा हा मोठेपणा आपल्याला झेपणार आहे का? यावरती आता इकडे संगीता म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, आत्तापर्यंत देवाने जसं निभावून नेलंय तसं याच्या पुढे सुद्धा निभावून नेईल असं म्हणत आता इकडे संगीता समजवत असते. पण इकडे कलाचे बाबा काही ऐकत नसतात, ते तिलाच उलट प्रश्न विचारतात की हे सगळं कसं मॅनेज होणार आहे. यावरती संगीता म्हणते, काही काळजी करू नका, मी मॅनेज करेन. पण तोपर्यंत इकडे नैना सांगत असते, आई मला असं वाटतंय खरंच म्हणजे कधी कधी तू खूप घाई करतेस. आता नैनाच्या तोंडून हे वाक्य संगीताला अपेक्षित नसतं. नैनासाठी जीव तोडून सगळं केल्यावरती ही मुलगी उलटं का बोलते? संगीताला अजूनही राहुलच नैनाच्या मनात आहे हे माहीत नसल्यामुळे संगीता चिडते आणि म्हणते, ए तुला काही वेड लागलाय काय? तुझं लग्न जमवण्यासाठी मी जे काही करते ना ते तुझ्या भल्यासाठी आहे. एक लक्षात ठेव, वेड्यासारखं काहीतरी बोलून उगाचच आता इथे वेळ काऊ पाडूपणा करू नकोस आणि या सगळ्यामध्ये लग्न आता मोडू नकोस किंवा लग्नाचा उगाच काहीतरी विचका करू नकोस. तुझ्या भल्यासाठी मी हे सगळं करते, तुझ्या भल्यासाठी तुझी बहीण तुझ्या लग्नामध्ये करवली म्हणून मिरवणार नाहीये. इतका मोठा कलेने त्याग केलाय, आम्ही सगळ्यांनी तुझ्या लग्नासाठी त्याग केलाय आणि आत्ता तुझं काय चाललेलं आहे असं म्हणत ती आता नैनावरती चिडते. नैना सांगण्याचा प्रयत्न करते, अगं आई ऐक ना, खूप घाई होते, पण संगीता ऐकायला तयार नसते. नैनाला खरं तर आपलं अद्वैतवरती प्रेम नाही तर राहुलवरती आहे हे ओरडून ओरडून सांगायचं असतं, पण संगीता काही ऐकायला तयार नसते. तिला मात्र लग्नापुढे दुसरं काही दिसतच नसतं. मग कलाचे बाबा म्हणतात, कसं होणार काय होणार काय माहिती. कलाला पण या सगळ्याचा मोठा प्रश्नच पडलेला असतो, कारण आत्तापर्यंत खोटं बोलून गोष्टी निभावून नेलेल्या असतात, पण आत्ता खरी कसोटी असते. इकडे आता नैना आपला फोन घरी ठेवून राहुलला भेटायला गेलेली असते. राहुलला ज्या वेळेला ती भेटायला जाते तेव्हा इकडे अद्वैतचा नैनाला कॉल येतो. आता नैनाचा फोन इकडे कला उचलते. कलाने फोन उचलल्यावरती अद्वैत म्हणत असतो, मला तर असं झालंय की हे 5 दिवस कधी जातील, मला तुमच्या आठवणीमध्ये अगदी अस्वस्थ होतोय. कधी एकदा 5 दिवस संपून तुम्ही या घरामध्ये सून बनून येताय असं मला झालंय, तुम्हाला काय वाटतंय? पण कला इकडे फक्त हम्म हा हो अशी उत्तर देते, कारण आवाज जर ओळखला तर गडबड होईल. आणि आता फोनवरती ती आता बोलत असताना अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुमचं, म्हणजे मी इतका वेळ तुमच्याशी बोलतोय, तुम्ही फक्त हम्म हा असंच करताय, काही प्रॉब्लेम आहे का? कला विचार करते, आता ह्याला काय सांगू. तोपर्यंत नैना इकडे भेटायला आलेली असते राहुलला आणि ती म्हणते, बऱ्याचशा लव्ह स्टोरी अधुऱ्याच राहतात. यावरती राहुल म्हणतो, हो आपली सुद्धा लव्ह स्टोरी अधुरी राहणार. यावर नैना म्हणते, नाही, आपली लव्ह स्टोरी मी अधुरी राहू देणार नाही, आपली लव्ह स्टोरी पूर्ण होणार. याच्यावरती आता इकडे सांगत असतो राहुल की उद्या तर तुझा साखरपुडा आहे ना. त्यावरती इकडे अद्वैत पण म्हणत असतो उद्या आपला साखरपुडा आहे, मी खूप एक्सायटेड आहे, तुम्ही? यावरती कला सांगते हं. अद्वैत म्हणतो काय चाललंय तुमचं, काही प्रॉब्लेम आहे का, तुम्ही माझ्याशी बोलतच नाही आहात, असं म्हणत अद्वैत आता कलासोबत बोलत असतो. आता साखरपुडा दुसऱ्या दिवशी असतो, 5 दिवसानंतर लग्न. हा साखरपुडा तर पार पडतो, रडत खडत कसा तरी साखरपुडा पार पडतो, पण 5 दिवसानंतरच्या लग्नामध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार असतो आणि इथूनच मालिका एका वेगळ्या वळणावर जाणार असते, कारण 5 दिवसाच्या लग्नामध्ये आता मात्र संगीताच्या प्लॅनप्रमाणे काहीही न होता नैनाऐवजी अद्वैत आणि कला या दोघांचं लग्न होणार आहे आणि मालिका इथून पुढे पाहायला खूप रंजक होणार आहे, कारण मालिकेने आता इथूनच ट्विस्ट घेत एक वेगळाच भरारी घेणार आहे.